नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवरील कोंबडीची विष्ठा ही पांढरी होत आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आमच्या फार्मवर जी कोंबडी आहे त्या गावरान कोंबडीची संडास पांढरी व्हायला लागली. मग ही समस्या का उद्भवली, या समस्येवरील उपाय काय आणि असं काय घडलंय की ज्यामुळे आपल्या फार्मवरील कोंबडी पांढरी विष्ठा करत आहे. मग पांढरी संडास करण्यामागचं कारण काय, पांढरी संडास केल्यामुळे काय भविष्यामध्ये आपल्या कोंबड्या दगावू शकतात का, या रोगाचं नाव काय आणि याचा उपाय कशा पद्धतीने करायचा जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि मानतच राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या ठिकाणी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवाचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवरील गावरान कोंबडी पांढरी संडास करत आहे. मग सांगा सर की आमच्या गावरान कोंबडीला झालंय काय, पांढरी संडास तिची कशी कंट्रोलमध्ये आणावं, या रोगाचं नाव काय, याचा उपाय काय आणि हा रोग या ठिकाणी अडचणीत आणू शकतो का, समजून घेऊयात. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांना एकच विनंती की गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देणारा व्यवसाय आहे. या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर कुणाचं तरी मार्गदर्शन हवं आहे. मित्रांनो, आम्ही प्रशिक्षण, ट्रेनिंग आणि मार्गदर्शन देत आहोत.
जर तुम्हाला Khadya व्यवस्थापन, लसीकरण व्यवस्थापन, त्याचबरोबर कोंबडीवर येणारे आजार त्याबद्दल सखोल माहिती आणि इन्क्युबेटरचा वापर, इन्क्युबेटरमधून पिल्ले काढून त्यांचं उत्पादन वाढवणं आणि भविष्यात मार्केटिंगमध्ये मदत, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी एकाच व्यासपीठावरती पाहिजे असतील तर तात्काळ मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. ज्यामुळे मित्रांनो तुमची छोटी समस्या आमच्याकडे आली की आम्ही सोल्युशन देणार आणि तुम्हाला मग लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. जर तुम्हाला घ्यायची असेल ट्रेनिंग प्रशिक्षण तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती आणि त्याच्या माध्यमातून घ्या रजिस्ट्रेशन करून. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो झिरो पासून हिरो बनवण्याची संकल्पना आहे. कुणी म्हणेल तुम्हाला की आम्ही 3 दिवसात 5000 रुपयात गावरान कोंबडीची सगळी माहिती देतो, मित्रांनो शक्य नाही. आज मला सांगा, तुम्ही या ठिकाणी व्यवसायाची सुरुवात केली, तुम्ही ट्रेनिंग पण घेतली, पण त्यानंतर रोग आला तर डॉक्टर बोलवावा लागतो ना, अशान जमत नाही. आमच्या सोबत जोडले जा, कंटिन्यू अनुभव मिळत जाईल, अनुभव घेत घेत समोर जाऊ. जोपर्यंत वाटते बरं तुम्ही जोडले राहा, ज्या दिवशी वाटते ओके मी आता त्या ठिकाणी कंप्लीट झालो, पूर्ण झालो, त्या दिवशी तुम्ही या ठिकाणी क्विट करू शकता, म्हणजे ग्रुप सुद्धा त्या ठिकाणी सोडू शकतात. पण एक गोष्ट सांगतो, अर्धवट ज्ञानानं अर्ध्या मनानं व्यवसाय कधी यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून तळमळीनं सांगतो, पोट तिडकीतून सांगतो, तुम्हाला प्रशिक्षणाची आवश्यकता आहे, मार्गदर्शनाची गरज आहे. आज गावापासून आपण दूर आहात, आज आपल्याला 300-400 रुपये दिवसाला कमवायचे म्हटलं तर फार अडचण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या घर बसल्या सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा कमवू शकता. त्यासाठी जोडले जा आमच्यासोबत. रायझिंग स्टार परभणी सोबत जोडण्यासाठी तुम्ही संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील. 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती व्हा जॉईन, ज्यामुळे दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांचं मार्गदर्शन, दर रविवारी 7 ते 9 माझं लेक्चर आणि तुम्हाला माझ्यासोबत लाईव्ह बोलण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. मग कशाची वाट बघतात, व्हा ना सामील तात्काळ या ठिकाणी 8421826262 वर कॉल करून. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपल्या गावरान कोंबडीची संडास पांढरी वाहिली. मग या रोगाचं नाव काय, तर रोगाचं नाव आहे CRD. हा रोग का होतो हे सांगण्यापूर्वी याचा लॉंग फॉर्म बघा. CRD चा लॉंग फॉर्म आहे क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीज. पहिल्या स्टेजमध्ये असेल तर CRD, दुसऱ्या स्टेजमध्ये गेला तर CCRD. मग अशा परिस्थितीमध्ये हा रोग कामून होतो, तर मित्रांनो हा रोग होण्यामागचं कारण बघा, ज्या वेळेस आपला फार्म अस्वच्छ असतो किंवा आजूबाजूचा परिसर अस्वच्छ असतो तिथं बॅक्टेरियाचं इन्फेक्शन होतं. हे बॅक्टेरिया त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण कोंबड्याच्या संपर्कात येतो आणि आपल्या कोंबड्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे CRD होतो, क्रॉनिक रेस्पिरेटरी डिसीज होतो. हा रोग थेट कुठं अटॅक करतो, कोंबडीच्या श्वसन नलिकेवर. त्यामुळे बघा हा रोग झाल्यानंतर 2-3 दिवसातच कोंबडीला श्वास घ्यायला अडचण जाते, कोंबडी तोंड वर करून श्वास घेते, कोंबडी श्वास घेत असताना घरघर आवाज येतो आणि कोंबडीची संडास पांढरी होते. मग CRD रोग ओळखायचा कसा, फक्त पांढरी संडास हेच लक्षण आहे का त्याच्यासोबत इतर लक्षण आहेत? मित्रांनो तुम्हाला आता 2च मिनिटात लक्षणं सांगतो, काळजीपूर्वक ऐका.
नंबर 1, CRD रोग ओळखण्याचं पहिलं लक्षण सांगलो. CRD रोग ओळखण्याची लक्षणे. नंबर 1, कोंबडीची संडास पांढरी असणे. लक्षण क्रमांक 2, कोंबडीला श्वास घेताना अडचण होणे. लक्षण क्रमांक 3, कोंबडी वर तोंड करून श्वास घेते. लक्षण क्रमांक 4, कोंबडीला श्वास घेत असताना त्या ठिकाणी घरघर असा आवाज येतो किंवा सुई सुई असा आवाज येतो. आता ही झाली त्या ठिकाणी लक्षणं की संडास पांढरी, हे ते बघितलं, डोळ्यातून पण चिकटपणा येते, चोचीतून पण चिकटपणा येते, पण ते खूप जास्त झाल्यावर येते. तर ही झाली मित्रांनो लक्षणं. मग यामुळे कोंबडी दगावती का? कोंबडी 7-8 दिवस तर ओके राहते, 7-8 दिवस ती खातपीत कमी खातपीत नाही, कमी कमी होत जात 7-8 दिवसानं ती त्या ठिकाणी तडफड होऊन त्या ठिकाणी एक्सपायर होते. म्हणजे राणीखेत बिमारी जी असती ना, की त्या ठिकाणी आपण म्हणतो की जो आजार असतो मानमुळे त्यात लवकर मरतात, पण इथे 7-8 दिवसाचा आपल्याला स्पेस मिळतो. ज्यावेळेस आपल्याला काहीच कळत नाही, औषध उपचार नाही, तेव्हा काय करायचं, तात्काळ त्या ठिकाणी लेक्झिन पावडर देऊन टाकायचं, म्हणजे तुम्हाला अडचण भासणार नाही. पण याचा असणारा औषधोपचार कसा करायचा ते समजावून सांगतो. नंबर 1, मी औषधांची लिस्ट सांगतो, त्यापैकी कोणतंही एक औषध. नंबर 1 टायलोसिन, नंबर 2 एन्ड्राफ्लॉक्झिन, नंबर 3 टायलोटाईन, नंबर 4 एन्ड्रोसिन. यापैकी जे औषध तुम्हाला भेटते ते आणायचं. तुम्हाला सांगतो आपल्या महाराष्ट्रामध्ये एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध जास्त मिळते, ते शेळीसाठी सुद्धा वापरतात बरं काय, म्हणजे आपल्या फार्मवर असलं तुम्हाला डबल आणायची काही गरज नाही. मग एन्ड्राफ्लॉक्झिन घेऊन यायचा, आणल्यावर डोस कसा तयार करायचा खूप सोपं आहे. जर तुम्ही 1 लिटर पाणी घेणार असाल तर 2 ते 3 ml घ्या, जर तुम्ही 10 लिटर घेणार असाल तर 20 ते 30 ml घ्या, त्याच्यामध्ये मिक्स करा आणि 3 दिवस कंटिन्युअस तुम्ही कोंबड्यांना डोस द्या. मग बघा कशा कोंबड्या आपल्या झकपाक होत्यात. कोंबड्या आपल्या 3 दिवसानंतर त्यांची संडास त्या ठिकाणी पांढरी होत होती, त्याच्यातून मुक्त होताल, त्यांच्या डोळ्यातून चोचीतून चिकटपणा येणार नाही, कोंबडीला श्वास घ्यायला अडचण वाटणार नाही. आणि म्हणून सांगतो मित्रांनो, अडचण येण्या अगोदर सोल्युशन त्या ठिकाणी घ्या. आज आपल्या कोंबडीवर पांढरी संडास करण्याची वेळ आली तर हिवाळ्यात आणि पावसाळ्यात या रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो बरं काय. म्हणून आजच्या आज मित्रांनो एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध आणा, नाही मिळालं तर इतर औषधाचा वापर करा. हे रामबाण औषध आहे, रामबाण उपाय. यामुळं अवघ्या 2-3 दिवसात 100% तुम्ही CRD म्हणजे पांढरी संडास होण्याच्या समस्येला रोखू शकतात. पण लक्षात घ्या, जर वेळ निघून गेला ना तर CRDचं CCRD मध्ये रूपांतर होते ना, आपल्या कोंबड्या दगावू शकतात. आणि हा रोग का होतो मित्रांनो? अस्वच्छतेमुळे. आपली धानाची तूस स्वच्छ आहे का बघा, ओलसरपणा आपल्या फार्ममध्ये असायला नको. आणि आपल्या कोंबड्या जेव्हा बाहेर सोडतो ना तर 8-15 दिवसाला एकदा मित्रांनो B904चा एकदा स्प्रे घेऊन टाका, म्हणजे अडचण भासणार नाही. मग मित्रांनो तुमची सर्वात महत्त्वाची समस्या होती की सर आमची कोंबडी पांढरी संडास करायला तर उपाय काय, ते एन्ड्राफ्लॉक्झिन नावाचं औषध 1 लिटरमध्ये 2 ते 3 ml द्यायचं आणि CRD रोग आहे का ओळखून घ्या. आणि एक गोष्ट सांगतो, डोक्याला जास्त ताण घेऊ नका, डायरेक्ट आमच्या सोबत जोडले जा. 30 दिवस कंटिन्यू तुम्हाला डॉक्टर मिळालाय, खाद्य खर्च कमी करणारा मिळालाय, असा माणूस मिळालाय की जो लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला पद्धतशीर मदत करायला तयार आहे. मग कुणाची वाट बघायला? आता संपर्क कुठं साधायचा? 8421826262 वर कॉल करायचा दुपारी 3 ते 8 दरम्यान.
तिथं आमचे लहाने बंधू लखन सर फोन उचलतील, त्यांना म्हणायचं की आम्हाला मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील व्हायचं नाही तर प्रशिक्षण घ्यायचे. मग ते तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव पत्ता पाठवायला सांगतील. ते पाठवल्यावर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील जो 8265088460 आहे. मग त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आणि मित्रांनो तात्काळ जॉईन व्हायचं. रविवार जवळ आलाय, रविवारी तुम्हाला लाईव्ह सेशन 7 ते 9 मिळणार आहे. काय सांगता, या रविवारी तुम्ही माझ्यासोबत जोडले डाऊन थेट माझ्याशी बोलू शकतात. माझ्यासोबत बोलायचे का, माझ्यासोबत प्रश्न विचारायचेत का, माझ्याकडून उत्तर पाहिजेत का, तुम्हाला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, मग कशाला वाट बघायली कुणाची? तात्काळ जॉईन व्हा ना त्या ठिकाणी. संपर्क 8421826262 करून 500 रुपये कुठं जात नाहीत मित्रांनो. एका कोंबडीची किंमत आहे 500 रुपये. तिथं तुम्हाला महिनाभर नॉलेज मिळेल. जोपर्यंत वाटतंय तुम्ही तो आमच्यासोबत जोडले राहा. ज्या दिवशी वाटतं की आमचा अभ्यास पूर्ण झाला तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला सोडून सुद्धा जाऊ शकतात. पण एक गोष्ट सांगतो, जो माझ्यासोबत आजवर जोडला गेला आहे मित्रांनो तो कधीही मला सोडून गेला नाही. कारण हे नातं मित्रांनो फक्त हृदयापासून हृदयापर्यंत अतूट नातं आहे. तुम्हाला आवर्जून विनंती करतो, तुमची इच्छा असेल तर बरं काय, बळजबरी नाही, पण जॉईन व्हा. असा चान्स पुन्हा पुन्हा मिळत नाही. मिशन मेगा 500 प्रोजेक्टमध्ये सामील होण्यासाठी 8421826262 वर कॉल करा दुपारी 3 ते 8च्या दरम्यान. तर मित्रांनो यासोबत आपल्या मार्केटिंगची समस्येला दूर करण्यासाठी आम्ही आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना राबवत आहोत. या अंतर्गत 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्यामध्ये सामील होऊ शकतात मोफत. मित्रांनो सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही त्या ठिकाणी नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यामध्ये आपलीच कोंबडी पांढरी संडास का करते याचं मी त्या ठिकाणी कारण आणि सोल्युशन सांगितले. एन्ड्राफ्लॉक्सिनचा वापर करा आणि 100% मित्रांनो आपल्या कोंबडीला आजारापासून या ठिकाणी वाचवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, हा व्हिडिओ बरा वाटला असेल तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या असणाऱ्या आजाराचं निराकरण झालं असेल आणि उपाय मिळाला असेल तर तुम्हाला आवर्जून विनंती आहे, व्हिडिओला तात्काळ लाईक करा. आणि त्याचबरोबर मित्रांनो हा व्हिडिओ आवश्यकतेनुसार प्रत्येकाला शेअर करा, कारण बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांना गरज आहे बरं का या व्हिडिओची. मग शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. आणि बघा आपलं सबस्क्राईब राहिले, आता एवढा चांगला सुंदर व्हिडिओ तुमच्या समोर सादर केला, तुम्हाला उपाय मिळाला, मग एकदा सबस्क्राईब करून घ्या ना. त्यामुळे प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला या ठिकाणी कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. त्यामुळे मित्रांनो एकच काम करा, सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी करायचंय काय, या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.